तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता पाहून घ्या, सकाळच्या पावसाने आगमन झाल्या सुरू, म्हणजे पाऊस यायला सुरुवात होऊन गेली. हा बघा, थोडा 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 पाणी येऊनच राहिला पाऊस. आणि इकडे आपल्या बकरीच्या पिल्लांना इकडे बांधायला लागला आता शेवटी. तर काही असा व्ह्यू आहे बाहेरून. आणि सकाळी सकाळी ब्लॉग पाहून घ्या, आता पूर्ण पाऊस म्हणजे एकदम ढग पाहून घ्या कसे झाले. पुरा व्ह्यू क्लिअर, पावसाचा पूर्ण बनलाय माहोल. आणि आता जेवण पण व्हायचं आहे, तर इकडे बघू आता काय बनवलं जेवणाला. चला दाखवतो तुम्हाला. मग काही खायला केलं का?
आता करतो बा.
हम्म.
राहतो.
काय होय?
दाणे होय.
हम्म.
साबुदाणा करतो.
साबुदाणा, मग बाकी?
उपास नाही का?
सारेले.
तू नाही, बाबाही नाही करत.
हम्म.
तूही नाही करत.
मग याई.
ते करते.
तर उपवास आहे म्हणून काही खावायचं केलं नाही. चांगला आंबा या.
खाणं.
हम्म, खातो. तर चला मित्रांनो, आता आंबा भेटला ह्या, तर आता याच्यावरच काम भागवा असं वाटते. पण प्लेट हा असा पाहून काय आंबा घेतला आता.
जरासा मोठा
काय? हम्म.
मोठा लावून.
मोठा लाईट. तर थांब, इथे लाईटची कमी होती. हे घे,
ऐकला.
टार्च लावून दिला का पाहिजे पडन नाही हो.
हे या बाबा सगळं.
का होय? तर मित्रांनो, आता बढियापैकी मस्त आंबा खाऊ. इथं बसायला पाहिजे आपण ना. पण आंबा खायला आलो तर हे पण येतात. गेला नाही देऊ शकत आपण, आपण आपल्यालाच कमी आहे. तर असा विषय आहे मित्रांनो, बढियापैकी माहित नाही दिसतो का नाही दिसत तुम्हाला, पण हा बघू शकता आंबा गोड असायला पाहिजे तर तर मजा. टन टन. काय पावशी नाही घेतली.
खूप गोड आहे आंबा. आणखी दुसरा तुम्हाला खावायला आवडतो आंबा सांगा बरं मित्रांनो.